नागपूरच्या जरीपटका परिसरात केवळ रस्त्यावर कट लागल्याच्या कारणावरून निर्माण झालेल्या वादातून एका ट्रक चालकाचा खून करण्यात आला असून त्याचा साथीदारही या हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी काही तासात आरोपी चालक आणि अल्पवयीन क्लीनरला अटकही केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी नागपूरच्या जरीपटका परिसरातील तथागत चौकाजवळ भीषण प्रकार घडला. ट्रक कट लागल्याच्या कारणावरून वाद वाढत गेला आणि अखेर एका युवकाचा जीव गेला. मृतक वंश उर्फ अतुल अर्जुन डहारे वय एकवीस आणि जखमी उत्कर्ष शालिकराम विरखेडे वय तेवीस हे दोघेही ट्रक चालक असून वाडीतील सोनबानगरचे रहिवासी होते. रविवारी सकाळी ते ट्रकचे वजन करून घरी जात असताना आरोपी निलेश सुरेश सहारे वय चोवीस याने ट्रकला ओव्हरटेक करत कट दिला. तथागत चौक सिग्नलवर ट्रक थांबल्यानंतर वंशने आरोपीच्या ट्रकची चावी काढून वाहन व्यवस्थित चालवण्याचा सल्ला दिला. पण थोड्याच वेळात वाद पेटला आणि आरोपी चालक व त्याच्या क्लीनरने वंशवर चाकूने जीवघेणे हल्ला केला. वंशच्या छातीत आणि पोटावर गंभीर वार करण्यात आले. मध्ये पडलेल्या उत्कर्षवरही चाकूने हल्ला झाला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने वंश आणि उत्कर्षला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वंशला डॉक्टरनी मृत घोषित केले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीची ओळख पटवली आणि काही तासातच आरोपी निलेश सहारे आणि त्याच्या अल्पवयीन क्लीनरला अटक केली. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.